दहा पंचवीसला पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर पीडित महिला हॉटेल मददीपच्या गेटवर आली आणि तिने सांगितलं की मला बारामतीला जायचंय परंतु बारामती लामन मला भीती वाटते बारामतीला जायला आत्ता तर मला आजच्या दिवस इथं रूम मिळेल का वॉचमॅननी सांगितलं हो मिळू शकेल तुम्हाला त्याची व्यवस्था करू आणि त्यांनी गेट उघडलं तिची टू व्हीलर कार गाडी आत घेतली आणि त्या पीडित महिलेला तो वॉचमन रिसेप्शनला घेऊन आला रिसेप्शनला आल्यानंतर तिच्या हस्ताक्षरात तिने स्वतःचं नाव लिहिलं तिचं आधार कार्ड तिने दिलं तिची जेवरास सोडून आपल्याकडे ठेवली आपण आणि आधार कार्ड तिला आपण परत दिलं आधार कार्डची जेवरास घेतल्यानंतर तिला आपण रूमची चावी दिली आणि रूमची चावी घेऊन ती तिकडे रूमकडे गेली एकशे चौदा नंबर रूम नंबर एकशे चौदा गेल्यानंतर रात्री तिने जे रूम बंद केली ती रात्री उशिरा आली असं समजून तिला उठू नये म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नाश्त्यासाठी थी, तिला रूम लॉक लॉक करण्यात आलं नाही नंतर मात्र अकरा वाजले बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना चहा मागणं होईना असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं आणि मग बारा ते एकच्या दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमननी आणि मॅनेजरनी रूम व्हायनी रूमला नॉक केला त्यांना पाणी चहा नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी तीन चार तीन ते चार परत दार वाजवले पण तरी आपला रिस्पॉन्स आला नाही व मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की असा असा एक लेडी कस्टमर रात्री आला आहे त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते बाहेर गेले नाहीत असं दिसतंय पण गाडी त्यांची खाली आहे आणि त्यामुळे प्रश्न पडलाय आम्हाला भीती वाटते की ती आपण रूम उघडली पाहिजे मग त्यांनी बाबांना रंजू बाबांना फोन केल्यानंतर ंजू बाबांनी पोलिस स्टेशनला फोन केला तो त्या दरम्यान हाही आमचं मॅनेज पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला गेला आणि कुठलंही उत्तर न आल्यामुळं मग पोलीस स्टेशनचे लोक आले साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान ते दार आपण उघडायचा प्रयत्न केला मगाशी तुम्हाला दाखवलंच सी सी टी व्हीमध्ये आता दुसराही व्हिडिओ आपल्याकडे आहे त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ओरिजिनल चावी नसेल आत असेल तर तुमची जी दुसरी की आहे तुमची ओनर्स की ती बाबांच्या ऑफिसमध्ये कुठे होती ली, ती सांगितली आणि तिथपासून शूटिंग सुरू केलं आपण आणि ते शूटिंग चावी घेतल्यानंतर रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर रूम उघडली आणि रूमांना आज बघितल्या बघितल्या ती डॉक्टर लेडी हँग झालेली ले पाहायला मिळाली हे बघताच त्यांनी ताबडतोबदार परत ओढलं आणि बंद केलं दार इथपर्यंतच हॉटेलमधून मॅनेजमेंटचा संबंध राहिला त्यानंतर पोलीस आले दहा पंधरा मिनटातच मॅनेजर गेले होते तिकडे कंप्लेंट होतो तुम्हाला की अशा अशा पद्धतीने काहीतरी आम्हाला संशय तर रूम उघडत नाही वासाइक बदा आम्ही रूम लवकर उघडतो चव्या आमच्याकडे असतात परंतु असं वाटलं की ती लेडी राहते फार उशीर आली आहे आणि म्हणून आपण रूम उघडणं उचित होणार नाही आणि म्हणूनच आपण थांबलो आणि मग त्याप्रमाणे पोलीस झाल्यानंतर त्याचं सर्व शूटिंग घेतलेलं आपल्याकडे आहे आतल्या बाजूला अशा पद्धतीनं जेव्हा ती पीडित डॉक्टरांनी पंख्याला आपली ओढणी बांधून गळफास घेतलेल्या निदर्शनास आलं अशा पद्धतीनं ही गोष्ट बघितल्यानंतर तिथून पुढचं काम पोलिसांनी सुरू केलं आणि मग त्यांच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी असतील त्या ते त्यांनी तिथनं प्रोसेस त्यांची स्टार्ट केली इथपर्यंतच हॉटेल मदद्दीपचा संबंध आहे आता प्रश्न येतो ती ही पत्रकार परिषद का आता नुकत्याच आपण बघितलं माननीय सुषमाजी अंधारे यांनी हॉटेल मध्दीपचा उल्लेख केला त्यांच्या शेजारी त्या बसलेल्या होत्या जयश्रीरा जयश्री आगवने आणि त्यांनी सांगितलं त्यांनी फोटोही दाखवला जयकुमारजी दादा आणि माझा तो फोटो होता व्यापाऱ्यांनी सगळ्या व्यापारी जेव्हा भेटले आणि त्यांचा प्रवेश झाला त्या स्टेजवरचा फोटो होता त्यांना ते तेवढाच काढून तो फोटो टी व्हीवर दाखवण्यात आला दानेच्या वाटत आणि त्यांनी मग ते काही प्रश्न विचारले की ती पीडित जर तिचं घर फलटणमध्ये आहे तर ती हॉटेलला आलीच का तर त्याच्या संबंधात आपण आता क्लिप ऐकली असेल भरपूर त्या बंदकर जागा मालकाने कुलूप लावलेलं होतं आणि ती फ्रस्ट्रेशनमध्ये आल्यामुळं ती हॉटेलला आली एक महिला आहे नेहमीच्या पद्धतीने आपण रूम देतोच त्यांना एक महिला असू एक पुरुष असू किंवा दोन्ही सोडून एखादा जेंडर असू तरी आपण रूम हे द्यायचं काम करतो कारण का रूम नाकारायचा अधिकार आपल्याला नाही आहे रूम असेल तर आपण दिलीच पाहिजे या पद्धतीने आपण दिली गेल्या बत्तीस वर्षात हॉटेलमधून सुरू होऊन अशा पद्धतीचा कुठलाही प्रसंग हॉटेलमध्ये आला नाही आणि त्यामुळं मनातही कुठली शंका नव्हती त्यामुळं मग आम्ही ती रूम दिली आणि त्यांचं म्हणणं की मग ती रूम दिलीच का एका महिलेला रात्री अपरात्री रूम दिली का ती जर अठरा वर्षाची पुढची असेल तर कुठल्याही महिलेला एकटी असो दोघी असो आम्हाला रूम देणं बंधनकारक आहे आणि त्याप्रमाणे आमच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे आम्हाला ती रूम त्यांना द्यावी लागली त्यांनी मध्ये असं म्हणलं की तिची कुठलं तरी बाहेर विल्हेवाट लॉन फोन आत आणला असेल अशा पतीचं बाहेरचं दुकानं आपल्यावर ओढून घ्यायचा कोणीच प्रयत्न करणार नाही आणि जे घडलं ते मी तुम्हाला दाखवलं तिची एंट्री तिचा प्रवेश आणि नंतरशी तिचे फोन कॉल्स सर्व डिपार्टमेंटने आता डिक्लेअर केलेले आहेत क्लिअर केलेले आहेत ज्या पद्धतीनं तिचा शेवटचा कॉल सकाळी साडेनऊ झालेला आहे घर घर घरमालकीनं याचा अर्थ ती साडेनऊ पर्यंत जिवंत होती साडेनऊच्या पुढे त्यांनी कधी हा उपक्रम केला कार्यक्रम केला ते आपल्याला काय त्याची कल्पना नाही आहे पोस्टमॉर्ट रिपोर्टमध्ये ते आलेलं असेल सी सी टी व्हीच्या तुमच्या टीव्ही पाहिल्यानंतर क्लिप्स पाहिल्यानंतर लक्षात येईल की ती पीडित स्वतः गाडी घेऊन हॉटेलमध्ये आली होती ती रूममध्ये गेली रिसेप्शनला कॉन्टॅक्ट तिने तिचं नाव रजिस्टरला लावलेलं आहे तिचे आपण आपण आहे तुम्हाला बघण्यासाठी आधार कार्ड आधार चे स्वतः एंट्री केलेली आहे तिच्या स्वतःच्या अक्षरात आपण झूम केलं तर मुद्देमुळे नाव दिसेल आपल्याला ते मी तुम्हाला कॉपी देतो मुद्दा मी कलर जेहरॉस काढलेले आपल्यासाठी दाखवायला शेवटी दुसरी एंट्री ती त्याचीच आहे पीडित महिलेची स्वतःच हँड रायटिंग स्वतःचा अक्षर स्वतःचे स्वाक्षर इथं आहे स्वतःचा ऍड्रेस तिने लिहिलेला आहे ते सीसीटीव्ही फुटेज मध्ये आपण आता बघितलंच स्वतः रजिस्टर भरलेला आहे नियमाचा पाठ आहे तो रजिस्टर एंट्री करताना रजिस्टर कंपल्सरी लिहिणं गरजेचं असतं चेक करताना तिचं आधार कार्ड पण घेण्यात आता आधार कार्डची कॉपी पण आपल्याला दाखवतो त्याचा <laughs> अर्थ रात्री दीडच्या पुढं कॉलेजच्या धरणात तिने प्रवेश केल्यानंतर काहीही तिथं घडलेलं नाही ना असं सीसीटीव्ही कम्प्लीट सतरा तास सतरा तास सीसीटीव्ही आपण डिपार्टमेंटच्या ताब्यात त्यांनी घेतलेला आहे डीव्ही आर आणि रेकॉर्डही घेतलेला आहे त्याबरोबरच त्यांनी दोन्ही कागदपत्र लिहिलेली आहेत आणि महिन्याचा आपण त्यांना रेकॉर्ड दिलेलं आहे डीव्ही आरमधलं त्यामुळे असं कुठेही निदर्शनात येत नाही की त्या दरम्यान रात्री दीड पावणे दोन नंतर कुणी त्या रूममध्ये गेले किंवा आले असं काही निदर्शनात नाही अशा पद्धतीचं रेकॉर्ड आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेल की सी सी टी व्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की मेरे ती पीडित महिला स्वतः गाडी घेऊनच हॉटेलमध्ये आली वॉचमॅनने आमच्या तिला व रिसेप्शनला नेलं त्या ठिकाणी तिची एंट्री करून घेतली तिला कार्ड तिचा आधार कार्डची झेरॉक्स घेतली तिचा स्वतः शस्त्राक्षरात तिची नोंद करून घेतली रजिस्टरला आणि मग ती रूममध्ये गेली ती परत गाड तिने उघडलंच नाही ही हॉटेलमध्ये तिच्या बाबतीतली आमची आपल्याला खुलासा आम्ही खुला करत आहोत आता राहिला प्रश्न की मला का टार्गेट केलं जात आहे माझ्या नावाला जेव्हा आपण बघितलं असेल मॅडम सुषमा अंधारा साहेबांनी मॅडमनी जेव्हा सांगितलं की पोलीस चौकशी कक्षेमध्ये यांना घ्यावं हेही जबाबदार आहेत रणजित दादा आहेत मी आहे अशी नावं त्यांनी घेतली खरं तर त्या दिवशी आम्ही इथं नव्हतोच आम्ही पुण्याला होतो आणि हे घडल्यानंतर रात्री आम्ही आलो मग ह्यांनी जाऊन ते रात्री प्या ह्यांनाही काय माहीत होत तोपर्यंत तो माझं मत आहे की विरोधकांनी मुद्दा खासदार दादांना बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांची मिटिंग झाली पंचाळीस पन्नास हजारच्या उपस्थितीमध्ये मागील केलेल्या प्रोजेक्टच्या संबंधात मंजुऱ्या दिलेल्या होत्या कामं सुरू झालेली आहेत आणि नवीन मंजुरी अजून दादांना मागणी केली त्याही मुख्यमंत्र्यांनी दिल्या या सर्व गोष्टीचा विचार करता जाणून बुजून चाललेलं काम आणि अनेक मोठ्या ज्या शेकडो कामाच्या ज्या मंजुऱ्या दादांनी आणल्या आहेत त्या मंजुऱ्या ह्या शहराच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर आणि दिशा देणारा ठरणार आहे आणि म्हणून त्या सभेमध्ये करोडो रुपयाची कामं मुख्यमंत्र्यांनी मंजूर केली उद्घाटनं केली आता राहिला प्रश्न मला इनोवा का गेलं मला फक्त माझ्या सांगायचं आहे की उभाटा अंधारे मॅडम यांनीच सांगितलं की मी इच्छुक आहे मग अशा पदासाठी किंवा ते काय त्यांनी शेवट संभाव्य संभाव्य उमेदवार आहेत म्हणून हो मी आहे संभाव्य उमेदवार इच्छुक आहे मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे अजून पक्षांनी मला तिकीट दिलेलं नाही तिकीट मिळालं तरच मी इलेक्शन लढवेन नाही मिळालं तर इलेक्शन न लढवण्याची माझी भूमिका आहे याबरोबरच मी आपल्याला सांगू इच्छितो रणजित दादांनी या तालुक्यामध्ये जी कामं करून आणली आहेत मोठी अनेक कामं आहेत जी कामं गेल्या तीस पस्तीस वर्षात झाली नाही पोलीस स्टेशन असेल क्वार्टर्स असतील आरटीओ ऑफिस असेल सेशन जज असेल क्रिमिनल असेल दिवाणी असेल रेल्वे असेल बारामतीला जोडलेलं असेल पंढरपूरला नेलेलं असेल रेल्वेची मंजुरी रेव्हेन्यू क्लब जवळची एक तेरा कोटीची इमारत नवीन मंजुरी आणलेली असेल सांस्थिक भवन जे आपण बांधलं होतं ते पस्तीस वर्ष बंद पडलं होतं आता नवीन संस्कृती म्हणून पुन्हा त्यांनी मंजूर करून आणलेले आहे आठ कोटी रुपये त्यासाठी तरतूद केलेली आहे आणि तेही काम आता लवकरच सुरू होणार आहे अशा पद्धतीनं अनेक कामं पुन्हा नवीन दिलेली कामं काय एक दोन टेक्निकल अडचणी बघितल्या तर मुख्यमंत्र्यांनी अभ्यास करतो म्हणून सहिला आणि मग त्याची मंजुरी देतो अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं मला निश्चितपणे असं एवढंच म्हणायचं आहे की विरोधकांना त्यांची दादाची जी घोडदौड चाललेली आहे ती घोडदौड रोखण्याचा केलू आणि प्रयत्न हाती करताय आणि दादांची घोडदौड ही यशस्वी होणार आहे ते कुणीही रोखायचा प्रयत्न केला तरी ती रोखली जाणार नाही अशी वस्तुस्थिती आहे आणि सगळ्यात महत्वाचं अंधारे व आगोने अंधारे मॅडम आगोने मॅडम यांना मास्टर माइंडची कोणास तरी मागणं आयडियाज आहेत फूस आहेत कल्पना आहे सहकारी आहेत त्यांना मार्गदर्शन केलं जाते अशी माणसं विकृत प्रवृत्तीची माणसं आहेत बदनाम करणे हे एवढंच या लोकांचं काम आहे मला असं वाटतं या विरोधकांनी पूर्वी कोरेगाव वा पॅटर्न वापरलेला आहे मान पॅटर्न वापरलेला आहे आणि आता फल्टरमध्ये तो सेम पॅटर्न त्यांनी सुरू केलेला आहे मी या गोष्टीचा निषेध करतो आणि दादांनी सुरू केलेल्या कामाला दादांनी सुरू केलेल्या ह्या घोडधौडेला मी निश्चितपणे त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढीच मी आश्वासन या ठिकाणी देतो आणि विरोधकांनी आपली कृती आपलं एक काम आपली प्रवृत्ती आपली जी अत्यंत विकृत प्रवृत्ती झालेली आहे ती थांबवा आम्ही आणि चांगल्या पद्धतीचा विचार करत या तालुक्यासाठी विकास करण्याचं काम होत असेल तर त्या पाठीशी उभं राहावं एवढीच मी त्यांना विनंती करतो डॉक्टर मॅडमने सोडण्याची वेळ किती दिली होती रूम सोडण्याची वेळ आपल्याकडं हॉटेल मधीपला रूम चेकआउट चोवीस तासाचा आहे चोवीस तास कस्टमर आल्यानंतर तो राहू शकतो मी जर सकाळी दहा ला आला तर दुसऱ्या दिवशी दहापर्यंत आणि रात्री झाला तर दुसऱ्या दिवशी रात्री पर्यंत राहू शकतो पण त्यांनी सगळं साहिला नऊ साडे नऊ साडे निघता असं साहिल होत आता आपण जो उल्लेख केला या दोन्हीच्या पाठीमागे एक मास्टर माइंड आहे आपण किती वर्ष राजकारण होता आहात समाजकारण होता आहात व्यावसायिक आहात हा अनुभव बघतात तो मास्टर माइंड कोण असावा असा काय <coughs> आहे ना माझ्या पत्रकार या नात्याने तुम्हाला जास्त चांगला मास्टर माइंड माहित आहे आणि तो मास्टर माइंड आपण चांगला जाणता मी त्या माणसाचं नाव घेण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही सुरुवातीला सांगितलं की एक दुसरी चाय तुमच्याकडे हॉटेलची रूमची ते चाय तुम्ही दरवाजे उघडला आणि पोलीस येण्याच्या अगोदर उघडलं होतं नाही पोलीस स्टेशनला आपण फोन केला द्या विषय काय झाला त्या दिवशी रात्री संध्याकाळी सहा साडेसहाच्या आसपास सुमारा जेव्हा दार पण उघडलं गेले नाही त्या दिवशी त्यावेळी आम्हाला असं वाटलं की काहीतरी घडलेलं आहे नक्की फिट येऊन आवाज झाला थोडासा जास्त फिट आलेली आहे चक्कर आलेले आहे काहीतरी झालेलं असेल त्यावेळी आम्ही पोलिसांना फोन केला पण थोडं पोलिसांकडे त्या दरम्यान दिले जाणार त्यानंतर सल्ला घेतल्यानंतर वकिलांचं आम्हाला असं जाणवलं की लवकर लवकर सेफ्टीसाठी त्या पीडित महिलेच्या सेफ्टीसाठी आपण दार लवकर लोक उघडलं पाहिजे म्हणून आम्ही शूटिंग चालू केलं शूटिंगच्या सहाय्याने दरवाजा उघडण्याची टोटल प्रोसेस आम्ही घेतली जेव्हा सीसीटीव्ही पण ती प्रोसेस म्हणजे सीसीटीव्ही आणि फुटेज हे मॅचिंग एकत्र आहे उघडला त्यावेळी निदर्शना दार बंद करून घेतला ही हत्या असल्याचं सातत्यानं आरोप केला जातो नाही आता तुम्ही जर परत तुम्हाला दाखवतो मी फुटेज आपण जर थर उशीर आला आपला बघायला मिळालं नाही ती महिला तिथं आलेली आहे रात्री एक दिला ती रिसेप्शनला येते ती ये रजिस्ट्रेशन करते स्वतःच्या नावाचं आधार कार्ड आम्हाला देते त्याची जॉरस आम्ही ठेवतो मूळ आधार कार्ड आम्ही त्यांना परत देतो त्यानंतर ती रूमची चावी घेते आणि ती परत रूममध्ये जाते तिथपर्यंत आपल्याकडे सी सी टी फुटेज आहे तुम्हाला पाहिजे परत दाखवलं जाईल आणि नंतर तिने दार बंद केल्यानंतर ते सकाळपर्यंत उघडले गेले नाही वास्तविक पात्र आपण कुठल्याही हॉटेलला गेलो तर त्या हॉटेलचं दार उघडायचा अधिकार त्या हॉटेलच्या स्टाफला मालकाना असतो आपण बाहेर फिरत असतो आणि आपले रूम साफ होतात होत असते परंतु ती उशिरा आल्यामुळे आपण थोडा विचार केला की नको रूम उघडायला आपल्याला गरज नाही बघूया आपण काय होतं पण त्यानंतर रात्री दीड ते दुपार संध्याकाळी पाचपर्यंत त्या रूममध्ये कोणीही आत गेलं नाही कोणी बाहेर पडलं नाही हे सीसीटीव्ही फुटेज मध्ये आहे आणि ते सगळे एस पी साहेबांनी मुद्देमाल त्या ठिकाणी शहानेचेक केली आणि रेकॉर्ड सगळे घेऊन गेले त्यामुळे त्याला हत्या म्हणताच येणार नाही हा राजकीय शब्द आहे आत्महत्या हा खरा शब्द आहे आणि रिपोर्ट आलाच आज पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला आहे तिने तिच्या स्कारफनी गळफास लावून घेतला म्हणून आणि वेळोवेळी तिने फोन केलेले की माझी शेवटचे आता मी तुला शेवटचाच फोन करते त्या बनकारांना की आता यानं तुम्ही तुला त्रास देणार नाही मी सुसाईड करते या सगळ्या गोष्टी आपण बघतोय चार पाच दिवस हाच दंगा चाले खर तर ह्या गोष्टीमुळं संपूर्ण भारतात फलटणचं नाव बदनाम झाले गोष्ट घडली एक आणि त्या गोष्टीला कल्या द्यायचा प्रयत्न झाला एक ही प्रवृत्ती फलटणमध्ये वाढत चालली वाढली आहे असं होता कामा आहे आणि फलट तिचं नाव बदनामी करतात कामा नाही कोणी अशी मी त्यांना विनंती संध्याकाळी जेव्हा दार उघडलं त्या सहा पंचाळीसच्या म्हणजे जवळपास सतरा तासांनी दार उघडलं गेलं रूम चेक इन केल्यानंतर सतरा तासांनी सहा पंचाळीस पावणे सात ते सातच्या दरम्यान दार उघडलं गेलं त्यावेळी असं निदर्शनास आलं की बोलपासून दात पात पोलीस बरोबर पाच मिनिटात आले त्यानंतर दार उघडला तुम्ही आता बोलताना असं म्हणाल की पोलिसांना आम्ही बोलवलं होतं पण पोलिसांना पोलिसांना उशीर साधारणतः किती किती वाजता तुम्ही तुम्ही पहिल्यांदा आणि वेळानंतर साडेसहा पावणे सातच्या आसपास पोलिसांना आम्ही जेव्हा फोन केला पहिला आम्हाला असं वाटलं की पोलिसांना फोन केल्यानंतर आपण त्यांना दरवाजा उघड्या पण थोडासा फोन केला फोन काय लागले नाहीत आम्ही इथं नव्हतो स्टाफ इथं एक्झॅक्ट इथं होता मॅनेजरला त्यानंतर असं वाटलं की काय झालं काय नाही हे आमची धडपड चालू झाली की नक्की तिला अटॅक आला फिट आली काय त्या अनुषंगाने आम्ही पटकन दरवाजा उघडला पण त्याचं शूटिंग आणि पूर्ण बॅकअप आमच्याकडे आहे त्या गोष्टीचा पूर्ण प्रोसेस ओके okay.